पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन आता स्त्रिया सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता मी दाखवणार आहे अशी बातमी की कुस्त्याच्या फडामध्ये एक नारी उतरलेली आहे, स्त्री उतरलेली आहे, एक मुलगी उतरलेली आहे आणि तिचा काय परिचय मी तुम्हाला देणार.
टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्या कुस्तीपटूंना. टाळ्या वाजवून सर्वांनी प्रोत्साहन द्यायचं.
बेटा, तुझं नाव अगोदर काय महाराष्ट्राला कळू दे सर्व.
Vaishnavi Ramkishan Solanke, Jalna.
गाव कोणतं तुझं? बरं, तुझं वय किती आहे?
आता 15.
हा, 15 चालू.
बरं, 15 वर्ष चालू आहे. मला सांग, हे योगा जे आत्ता तू करून दाखवलंस इतक्या सर्वांच्या समोर, किती दिवसापासून हे शिकलस तू?
2 वर्ष झालं.
बरं, कुठे शिकलस?
घरी पप्पांनी शिकवलं.
खरं तर तिच्या पप्पाचं कौतुक करायला हवं आहे. पप्पा येत आहेत, तत्पूर्वी मी तिच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे.
दक्षता कमिटीचे
कितव्या वर्गात आहेस?
आता 10वीला.
अध्यक्ष आणि ग्रामपंचायतचे क्रियाशील सदस्य चंद्रप्रकाशजी हांडगे
काय पुढचे स्वप्न काय आहे तुझे?
आता म्हणजे काय हे नाही केलं, पण भारतासाठी मेडल घेऊन द्यायचं आहे कुस्तीमध्ये, एवढीच इच्छा आहे.
यांचा देखील मंत्री महोदयांच्या हस्ते सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतोय.
इंटरनॅशनल झालं पाहिजे.
बर, याच्या अगोदर कुठे कुठे तू दाखवलंस खेळ किंवा कुस्त्या कुठे कुठे खेळलीस?
मैदान असलं जाते, पण माझं योगामध्ये स्टेट झालंय आणि कुस्तीमध्ये नॅशनल सिलेक्शन आहे अंडर 14 मध्ये.
असंच उरुस कमिटीचे उपाध्यक्ष धनाजी बोडके आणि आमच्या ग्रामपंचायतचे क्रियाशील सदस्य यांचाही मंत्री महोदयांनी सत्कार करावा अशी
आता तरुण पिढीला काय सांगणार आहेस?
काय आई वडिलांचं नाव कमवायचं, त्यांच्या मेहनतीची जाणीव ठेवायची, एवढंच बोलायचं, बाकी काय नाही.
मी त्यांना विनंती करतो.
गुड, खूप खूप तुला शुभेच्छा वैष्णवी. वैष्णवीला घडविणारे तिचे वडील सुद्धा माझ्या सोबत आहेत. सर, तुमचा सुद्धा परिचय सगळ्या महाराष्ट्रातला कळू द्या. तुमचं नाव काय अगोदर सांगा मला.
रामकिशन आबासाहेब सोळंके, राहणार चिंचोली, तालुका परतूर, जिल्हा जालना. मी वैष्णवी सोळंकेचे वडील असून मी वैष्णवी सोळंकेला कमीत कमी आज 4 ते 5 वर्षापासून वैष्णवीला घेऊन फिरतोय आणि वैष्णवी डबल महाराष्ट्र चॅम्पियन आहे. कुस्तीमध्ये वैष्णवीला 42 किलोमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन आहे, शिक्षण विभागाकडनं बी आणि असोसिएशनकडनं बी. आणि वैष्णवीला योगामध्ये राज्याला गोल्ड मेडल आहे आणि वैष्णवीचं नॅशनल झालेलं आहे. वैष्णवीने होशनाबाद येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये नॅशनलला जाऊन वैष्णवीने आपलं नाव रोशन केलेलं आहे आणि याच्यातच मी समाधानी आहे.
इतके सारे क्षेत्र मोकळे आहेत, खुले आहेत, परंतु या क्षेत्रामध्ये वैष्णवीला तुम्ही पाठवलं, त्याचं कारण काय?
असं वाटलं की एक मुलगा असताना हा दुसराही मुलगा आहे असं म्हणून वैष्णवीला कुस्तीमध्ये पाठवलं.
खूप खूप धन्यवाद. वैष्णवी, मला सांग, वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहिजेत, आनंदाचे अश्रू आहेत, तुला काय सांगायचं या अश्रूबद्दल?
या स्पर्धकांना पंचांना विनंती आहे, 700 रुपयाच्या कुस्त्या चालू करण्यात याव्या.
आता त्यांची मेहनत आहे म्हणल्यावर त्यांना थोडं वाईट वाटणार. इतक्या मेहनतीमधून म्हणजे गावातले लोक वगैरे असं ह्याला अडवतात, म्हणजे घरचे नाहीत म्हणत होते सगळे, मामा वगैरे, तरी पण पप्पाने इतकी मेहनत करून शिकवलं म्हणून मी आज इथं आहे त्यांच्या ह्याच्यामुळे.
ग्रामपंचायतचे कर्मचारी यांच्याही वतीनं या ठिकाणी सर्वांचा सत्कार करण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यावं.
अतिशय तुझा खडतर प्रवास आहे, तुझ्या खडतर प्रवासाला आम्हा सर्वांकडून पुन्हा एकदा शुभेच्छा. ताज्या आणि महत्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर.
आज योगा ही काळाची गरज आहे.
युवराज काका घोगरे यांचा सत्कार या ठिकाणी उरूस कमिटीला मी विनंती करतोय. कमिटीचे अध्यक्ष बाबाई गुत्तेदार व उपाध्यक्ष धनराजप्पा बोडके यांना विनंती करतो, त्यांनी सत्कार करावा. आजच्या काळामध्ये शरीर समृद्ध आणि चांगलं ठेवायचं असेल तर योगाची गरज आहे. त्यामुळे या प्रात्यक्षिकमधून प्रत्येकाने एक संदेश घ्यावा, त्यांच्याकडून काहीतरी शिकावं. चॅम्पियनशिप कशी मिळवली असेल याचा आपण टाळ्या वाजून कौतुक करावं. अतिशय कमी वयामध्ये अशा प्रकारचं प्रात्यक्षिक करून ती मुलगी आपणा सर्वांना दाखवत आहे. तिचं कौतुक टाळ्या वाजून सर्वांनी करावं.
तुला कोण बाय तिकडे चल चला बाजूला चल.
सुद्धा योगा करते. आपण तर मुलं असून फक्त पाहत आहोत. कृपया काहीतरी त्यामधून संदेश घ्यावा, आपणही काहीतरी शिकावं.
जरा सर फिरत राहा मुलं इथं. थोडं थोडं फिरत फिरत राहा, लोक मागे.
या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब हे देखील योग दिनाच्या दिवशी संपूर्ण देशामध्ये योग दिन साजरा करत असताना सर्वांना, सर्व देशवासियांना योगा करूनच योग दिन साजरा करण्यासाठी सांगत आहेत. ही भविष्याची आणि काळाची गरज आहे. आजच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये रोगराई आजाराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्या सर्वांपासून वाचण्यासाठी, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, त्या सर्व गोष्टीसाठी आपल्याला आपलं शरीर सदृढ असलं पाहिजे आणि हे शरीर सदृढ ठेवण्यासाठी व्यायाम करणे, योगा करणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे या मुलीचं सर्वांनी टाळ्या वाजवून पुनश्च एकदा कौतुक करावं. अतिशय खूप खूप असं या मुलीनं कमी वयामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी शिकलेल्या आहेत. उरूस कमिटी किनगावच्या वतीनं व ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं या मुलीचं खूप खूप अभिनंदन.
आवाज बहुजनांचा.